मध्य नागपुरातील काँग्रेस उमेदवार बंटी शेळके यांना निलंबित करण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शेळके यांनी नाना पटोले यांना RSSचे एजंट म्हणले होते. तसेच निवडणुकीत मदत न केल्याचा आरोपही केला. यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी बंटी शेळके यांच्यावर अनुशासनहीनतेचा आरोप करत तुम्हाला पक्षातून बाहेर का काढू नये अशी नोटीस देत त्यांना 2 दिवसात उत्तर मागितले आहे. त्यावर उत्तर देत बंटी शेळके यांनी पुन्हा एकदा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर हल्लाबोल केला. बंटी शेळके म्हणाले की उत्तर तर मी याच्या अगोदर बरेचदा दिले आहे आणि मी त्यांना जाब पण विचारला आहे. त्यांना प्रश्न विचारले होते, त्याचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाहीये.
कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे पक्षाकडून, काय म्हणणं आहे आपलं? 2 दिवसात आपण उत्तर, लेखी उत्तर कळवलं नाही तर कारवाईचा इशारा सुद्धा दिला.
नाही, उत्तर तर मी याच्या अगोदर पण त्यांना बरेचदा दिलेलं आहे आणि मी त्यांना जाबसुद्धा विचारला होता. त्या जाब विचारल्यानंतर, त्यांना प्रश्न विचारल्यानंतर जे आहे ते आजपर्यंत जे आहे त्यांच्याकडनंच कुठलं उत्तर मिळालेलं नाही. निवडणुकीच्या अगोदर अशा पद्धतीचे मी आरोप जर केले असते तर कुठे ना कुठं आमच्या पक्षाचं म्हणजे बाकीच्याही नेता कार्यकर्त्यांचं मनोधैर्य जे आहे ते खच्चीकरण झालं असतं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचे आरोप जे आहे मी याच्या अगोदर लावले नाही. 2019मध्ये जे आहे फक्त मी 4000 मतांनी निवडणूक हारलो होतो. 4000 मतांनी निवडणूक हारल्यानंतर पण सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी RSSचे एजंट नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे आहे स्क्रीनिंग कमिटीमध्ये जे आहे 3चं पॅनल जे बनते त्या 3च्या पॅनलमध्ये सुद्धा 4000 मतांनी हारलेल्या बंटी बाबा शेळकेचं नाव सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं. मी बंटी बाबा शेळकेंनी RTOच्या विरोधात जेव्हा आंदोलन केलं होतं आपल्या स्वतःच्या सरकारमध्ये मी 19 दिवस जेलमध्ये होतो आणि सन्माननीय नाना पटोलेजी जे आहे तेव्हा ते स्पीकर होते. स्पीकर राहिल्यानंतर जे आहे त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये जे आहे स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डरवरती 150 लोकांचा हमला, गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डर येते तिथे 150 लोकांचा हमला माझ्यावरती झाला होता. माझ्या सरकारमध्ये नाना पटोलेजीच्या सन्माननीय नाना पटोले, सन्माननीय न म्हणता सन्माननीय RSSचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून तहसीलदाराला आणि तिथल्या पोलीस निरीक्षकाला सांगण्यात आलं होतं की बा बंटी बाबा शेळकेला ज्या RTOच्या विरोधामध्ये तो आंदोलन जे करून आला त्याच्यासाठी तुम्ही तिथे धरण्यासाठी त्याला परवानगी नका देऊ. तिथनं 200 मीटर दूरवर गेलो मी तर देवरी बॉर्डरच्या नंतर जे आहे बागनदी पोलीस स्टेशन आहे छत्तीसगडमध्ये येते, सन्माननीय भूपेश बघेलजीच्या माध्यमातून ज्या मला तिथे अनुमती देण्यात आली तिथे मी हे केलं होतं. तर याच्यावरनं सिद्ध होते 12 दिवसामध्ये 7 विधानसभा घेराव, ज्या बाजूला विधानसभा आहे 7 विधानसभा घेराव बंटी बाबा शेळके करून आला. साफसफाई कर्मचाऱ्यांचे हजारो साफसफाई कर्मचाऱ्यांचं त्याच्यात भलं होऊन राहिलं, दिव्यांग बांधवांचं भलं होऊन राहिलं. त्याच्यानंतरही नाना पटोलेजी आणि त्यांच्या सोशल मीडिया टीमनी म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सोशल मीडियाच्या हँडलच्या माध्यमातून सोडाच, पण युवक काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या पाठीवरती त्यांनी हात फिरला नाही की नाही कार्यकर्त्यांनो तुम्ही लोक चांगलं काम करून आले. कुठं ना कुठं आमचे नेते राहुलजी गांधी मोहब्बतची दुकान लावून राहिले आणि माझे नेते आहे, माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे. काल आज आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा राहुलजी गांधी हे माझे नेते राहणार आहे, है ना. पण नाना पटोलेजी जे आहे, नाना पटोलेजी ज्या पद्धतीने RSS वाल्यांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये लोकांमध्ये द्वेष राहते त्याच पद्धतीने द्वेष जी आहे ती द्वेषाची भावना ही नाना पटोलेजी च्या मनामध्ये आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या, म्हणून ते RSSचे एजंट आहे.
बंटीभाऊ, तुम्ही आज एक ट्विट केलेलं आहे की RSSचे दलाल नाना पटोले यांना हटवा आणि काँग्रेस वाचवा. काय नेमकं ट्विट केलं आणि काय नेमकं या मागचं उद्देश?
नाही, नेमकं म्हणजे हेच आहे की ज्या पद्धतीने जे आहे बरेचशा म्हणजे चायसे जादा केटली गरम रहती है. सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी सन्माननीय न म्हणता सन्माननीय RSSचे एजंट नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे आहे मला शोकॉज नोटीस जो देण्यात आला, तर काही लोकांनी चाळीस दादा केटली गरमचे जे नेते राहतात त्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की भैया, तुम्ही मीडियाच्या समोर येऊन मुखर नव्हतं व्हायला पाहिजे. तर ठीक आहे, आपल्या परिवारातली जर गोष्ट आहे तर तुम्ही मला जे स्पष्टीकरण जे ज्या पत्रामध्ये मागितलेलं आहे ते पत्र मला तुम्ही व्यक्तिगत रूपात पाठवायला पाहिजे होतं. तुम्ही मीडियामध्ये का बरं तुम्ही लोक तुम्हाला हे जाहीर केलं? आणि राहिली गोष्ट स्पष्टीकरण याच्या पहिले पण दिलेलं आहे, येणाऱ्या भविष्यात सुद्धा मी स्पष्टीकरण देणार आहे. आणि राहिली गोष्ट RSS हेडक्वार्टरच्या समोर माझे नेते सन्माननीय राहुलजी गांधी, जननेता जननायक राहुलजी गांधी यांचा पुतळा जो आहे RSSच्या मुख्यालयासमोर जर भारतीय जनता पक्ष आणि RSSचे स्वयंसेवक जर जाळतात आहे, त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया नाना पटोलेजी देत नाही. बंटी बाबा शेळके तिथे जे आहे गणवेश RSSचा जाळतो, RSSच्या मुख्यालयासमोर चड्डी टोपीची राख जमा करते. RSSचे आणि भारतीय जनता पक्षाचे 108 पार्षद, 22 त्यांचे MLA आणि MLC हे बंटी बाबा शेळकेच्या विरोधामध्ये जे आहे व्हिडिओ तयार करते की बंटी तेरे को देख लेंगे, तेरे को मारेंगे. तेव्हा नाना पटोलेजी जे आहे त्यांचे सिपेसलार नागपूर शहरातले हे लोक तेव्हा कुठे गेले होते? या लोकांनी एकतरी प्रतिक्रिया दिली का? पण मी माझ्या नेत्याच्या मानसन्मानासाठी RSSची चड्डी टोपी जाळली, त्याच्या चड्डी टोपीची राख नागपूर ते वाराणसी सांप्रदायिक सोच एवं बंटवारे की राजनीती करने वाले संघ से आझाद भारतचा नारा देत नागपूर ते मोदीजीच्या संसदीय क्षेत्रापर्यंत घेऊन गेलो. तिथे जाऊन मा गंगेमध्ये विसर्जित केली. तेव्हा नाना पटोलेजी कुठे होते? नाना पटोलेजी जेव्हा निवडणूक लढत होते, सन्माननीय माझे नेते अविनाशजी पांडे, सन्माननीय माझे नेते मुकुलजी वासनिक, मी UPच्या 14 लोकसभेमध्ये होतो, जिथे प्रभार सिनियर काँग्रेसच्या 14 लोकसभा सीटचा प्रियंकाजी गांधी सांभाळत होत्या, तिथे मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून 14 लोकसभेच्या सीट सांभाळत होतो. तिथे नाना पटोलेजींनी आहे सन्माननीय आमच्या नेत्यांच्या माध्यमातून मला नागपुरात बोलून घेतलं. दिल्लीतले वैभव वाली आले होते, maharashtra अध्यक्ष सत्यजित तांबे आले होते, maharashtra प्रभारी प्रतिभा रघुवंशी यांच्या घरी आल्या होत्या, कॉन्क्रीट डेव्हलपर जिथे राहतात राटे कॉलनी चौकामध्ये, की म्हणे नाही सर, हम आपके लिए काम करने के लिए आए. तेव्हा सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी RSSचे एजंट सन्माननीय नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून बोलण्यात आलं होतं की नाही, आपकी जरूरत नहीं है, बंटी प्रसार और प्रचार कर रहा है अच्छे से. तेव्हा रासुका लावणार होते सन्माननीय गडकरी साहेब माझ्यावरती आणि सर्वांना माहीत आहे. अशा पद्धतीने आम्ही त्यांचं काम केलं. त्याच्यानंतर पण जे आहे 4-3च्या पॅनलमध्ये सन्माननीय नाना पटोलेजी नाव टाकलं नाही. आणि कुठं ना कुठं जे आहे 2019 नंतर जे आहे काँग्रेस पक्ष हा मध्य नागपूरमध्ये खच्चीकरण करण्याचं काम केलं. कार्यकर्त्यांना नेता बनवलं. जो कार्यकर्ता आपल्या बूथवरती सक्षम नाही आहे त्याला महाराष्ट्राचा अध्यक्ष बनवलं वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून. काही बोटावर मोजण्या इतके जे आहे कार्यकर्ते काम करत होते. सन्माननीय आमच्या नेत्या प्रियंकाजी गांधी जे आहे RSSच्या मुख्यालयासमोर जेव्हा येऊन राहिले तेव्हा सन्माननीय नाना पटोलेजी ठीक आहे आपण नाही आले, सॉरी RSSचे एजंट नाना पटोलेजी सन्माननीय आपण नाही आले, पण आपले कार्यकर्ते आणि आपले नेते कुठे होते? बोटावर मोजण्या इतके काय म्हणते कार्यकर्ते होते. सन्माननीय.